दारव्हा ते आर्णी रोडवर नवीन रस्ता बनविण्याचे काम अतिशय कासवगतीने सुरू आहे. दारव्हा ते आर्णी रोड लोणीपर्यंत पूर्णतः खोदून ठेवलेला असून पाण्यामुळे या ठिकाणी अतिशय प्रमाणात चिखल साचलेले आहे. त्यामुळे रोड अतिशय खराब झाला असून बऱ्याच ठिकाणी रोडचे अर्धवट कामे करून ठेवलेली आहे. रोडच्या दुसऱ्या बाजूला अतिशय प्रमाणात चिखल असल्यामुळे एका वेळेस दोन गाड्या निघणे शक्य नाही. त्यामुळे वाहनधारकांना अतिशय मनस्ताप सहन करावा लागतो आणि वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. कधी कधी दोन्ही गाड्या एकमेकांना भिडून जातात, त्यामुळे चांगल्या वाहनांचे नुकसान होते. तेव्हा परिसरातील समस्त नागरिकांकडून हा रोड शक्य तितक्या लवकर पूर्ण करून नागरिकांना होणारा त्रास कमी करावा अशी जनतेतून मागणी होत असून या कामाकडे यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांनी जातीने लक्ष द्यावे अशी जनतेची मागणी आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश लोणी, यवतमाळ.